नमस्कार, मी Vijaya Waman. संदीप गुळवे यांची ठाकरे गटात राहण्याची डेडलाईन सव्वीस जून. मुळातच संदीप गुळवे यांनी काँग्रेस किंवा राष्ट्रवादीला नाशिक शिक्षकची जागा सुटणार नव्हती म्हणून ठाकरे गटाचा ऑप्शन म्हणून वापर केला. काम झालं की कोण ठाकरे या भूमिकेत संदीप गुळवे दिसले तरी नवल वाटायला नको, असं आम्ही नाही तर ठाकरेंचे शिवसैनिकच म्हणत आहेत. विशेष म्हणजे संदीप गुळवे यांची मतं दराडेंना मिळतील अशी सोय ठाकरे गटात राहून नरेंद्र दराडे करतायत की काय, हा सुद्धा प्रश्नच आहे. किशोर दराडे यांचे सख्खे बंधू नरेंद्र दराडे हे ठाकरे गटात आहेत. शिवाय नरेंद्र दराडे यांचा मुलगा कुणाल दराडे हे सुद्धा ठाकरे गटाचे नाशिक जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत. मागची नाशिक शिक्षक निवडणूक ठाकरेंकडून लढणारे किशोर दराडे हेच आता शिंदे गटात जाऊन निवडणूक का लढतायत, हा सुद्धा प्रश्न आहे. मुळात किशोर दराडे विद्यमान आमदार असल्यानं ही जागा महाविकास आघाडीला तशीही सुटणार होती आणि उमेदवारी सुद्धा किशोर दराडे यांनाच फायनल होणार होती. मग अशात किशोर दराडे यांनी पक्ष आणि निष्ठा का बदलली, तर याचं उत्तर किशोर दराडे यांचे पुतणे आणि भाऊ देऊ शकतात. तिकडे किशोर दराडे महायुतीचे मत वळवतील आणि इकडे कुणाल दराडे महाविकास आघाडीचे मत वळवू शकतात. अशा ठाकरेंनी दिलेला उमेदवार म्हणजे संदीप गुळवे यांच्या मागे फक्त नाशिक शिक्षक प्रसारक संस्थांचा एक गट राहतो. त्या व्यतिरिक्त अहमदनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार इकडे तालुका निहाय किंवा स्थानिक पातळीवरती कुठलीही यंत्रणा गुळवे यांची सक्रिय दिसत नाही. त्यातल्या त्यात संदीप गुळवे यांनी दोन दिवसांपूर्वी मतं वळवण्यासाठी शिक्षक महिलांना साडी आणि एक ग्रॅम सोन्याची नथ दिल्याची चर्चा झाली. मात्र त्यात ती नथ सोन्याची नाही तर सोन्याची पॉलिश मारलेली होती अशाही चर्चा झाल्या. म्हणजे ना यंत्रणा आणि निकृष्ट दर्जाचा प्रचार आपोआपच संदीप गुळवे यांना डॅमेज करतोय आणि त्याचा फायदा इकडे दराडे यांना होतोय असा भ्रम दराडे यांचा झाला. याच चर्चा सध्या नाशिकमधील शिवसैनिकांमध्ये सुद्धा. त्यातल्या त्यात असाच प्रयोग किशोर दराडे यांनी मागच्या निवडणुकीत पैठण्या वाटून केला होता, तोच प्रयोग गुळवे करत आहेत का हा प्रश्न आहे. गुळवे जितके डॅमेज होतील त्याचा तितकाच फायदा कुणाल दराडे हे किशोर दराडेंना करून देतील असंही बोललं जात आहे. मुळात गुळवे यांच्यासारख्या विरोधकाला थोपवणं शक्य होईल म्हणूनच दराडे शिंदे गटात गेले आणि ठाकरे गटातून भावाला ताकद द्यायला सांगितली असाही आता दराडे यांच्यावर आरोप होतोय. किशोर दराडे यांच्या मनसुंब्यावर पाणी फेरलं गेलं तेव्हा जेव्हा विवेक कोल्हे रिंगणामध्ये आले. किशोर दराडे यांचं प्लॅनिंग सरळ सरळ होतं. जर नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी ठाकरेंकडून मागच्या वेळी उमेदवारी घेतली आणि आमदारकी मिळवली तर याही वेळी साहजिकच ठाकरे किशोर दराडे यांनाच तिकीट देणार होते. परंतु दराडे हे शिंदे गटात गेले आणि का गेले, महाविकास आघाडीकडची मतं ते कशी वळवणार असे अनेक प्रश्न होते. मग त्याचं उत्तर आता नाशिकचे शिवसैनिक देत आहेत की संदीप गुळवे हे तर फक्त प्यादा आहे, खरे महाविकास आघाडीतील मतं वळवण्याची सूत्र जे आहेत ते किशोर दराडे यांचे पुतणे कुणाल दराडे करताना दिसतात. मध्यंतरी त्यांची एक वादग्रस्त ऑडिओ क्लिप सुद्धा व्हायरल झालेली होती. त्यामुळे या सगळ्या घडामोडींमध्ये कुणाल दराडे यांनीच कुठेतरी बाजी मारली आहे असं दराडेंना वाटत असतानाच विवेक कोल्हेंची अपक्ष म्हणून एंट्री झाली. मुळात विवेक कोल्हे हे सुद्धा मुरलेले राजकारणी आहेत, अनेक संस्था त्यांच्याकडे सुद्धा आहेत, परंतु ते अपक्ष रिंगणात आहेत. त्यामुळे कुठल्याही एखाद्या राजकीय पक्षाचे जोडे घालून शिक्षकांचं प्रतिनिधित्व करणं योग्य नाही या हिशोबाने ते अपक्ष म्हणून रिंगणात आले. पण विवेक कोल्हे यांचा इतका धसका दराडे यांनी घेतलेला आहे की गेल्या आठ दिवसांपासून विवेक कोल्हे यांच्या संबंधित सगळ्या कारखाने, संस्था वगैरे यांची झाडाझडती तिथे छापेमारी होती. आणि त्यामुळेच आता आपण ज्या प्रसार माध्यमांवरती बातम्या पाहतोय, दराडेंचा तिकडून आरोप, इकडून विवेक कोल्हेंचा आरोप, दराडे आणि विवेक कोल्हे अशीच काहीशी लढत जी आहे ती आता दिसून येते. मग अशामध्ये सुद्धा आता शिक्षकांसमोर प्रश्न फक्त इतकाच आहे की निवड नेमकी कुणाची करायची. आता तुम्ही दराडेंचाही इतिहास पाहिलेला आहे, विवेक कोल्हेंचाही इतिहास पाहिलेला आहे. दोघांपैकी जो कोणता उमेदवार तुम्हाला योग्य वाटत असेल त्यालाच शिक्षक त्यांचा आमदार म्हणून पुढे आणू शकतील याबाबत सुद्धा कुठलीही शंका नाही. बाकी या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला काय वाटतंय? संदीप गुळवे हे फक्त प्यादे आहेत का? ठाकरे गटातून खरे मास्टर माइंड कुणाल दराडे आहेत, जे महाविकास आघाडीची मतं जी आहेत ती आपले काका किशोर दराडेंकडे वळवण्याचा प्रयत्न करतायत. या सगळ्या होत असलेल्या चर्चांबाबत खरं तथ्य नेमकी काय आहे याबाबतही जरूर व्यक्त व्हा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.